रोरो बोटीतून प्रवास करून आपण Vasaicha killa, मिशी असलेला हनुमान, तेथे असलेले 3 चर्च, चिमाजी अप्पाचं स्मारक, बाले किल्ला आणि वज्रेश्वरी देवीचं मंदिर हे सर्व पाहणार आहोत. चला तर मग वसई किल्ल्याची भटकंती सुरू करूया. भटकंती मनाची. वसईच्या किल्ल्यावर जाण्यासाठी वसईच्या पश्चिमला उतरून तेथून आपल्याला महानगरपालिकेच्या बसेस मिळतात. जर रोरो बोटीतून खाडीमार्गे जायचं असेल तर भाईंदर स्टेशनला यावं लागेल. हे आहे भाईंदर रेल्वेचे पश्चिम स्थानक. येथेच उतरून आपल्याला उजव्या बाजूने सरळ चालत जायचं आहे. थोडं पुढे आल्यावर आपल्याला भाईंदरचं प्रसिद्ध असं मासळी मार्केट भेटेल. हा बोर्ड दिसला की इथूनच आपण पुढे जायचं आहे. आपण पोचलेलो आहोत आता इथे. इथे आल्याच्या नंतर आपल्याला तिकीट घ्यायचे आहे. तिकीटचे दर इथे दिलेले आहेत बघा. हे बघा, मी तिकीट काढली आहे आणि एका माणसाला 30 रुपये तिकीट आहे. तर तुम्ही अशा प्रकारे प्लॅनिंग करून यायचं असेल तर बघा, इथे ह्या बोटी लागलेल्या आहेत जेटी. भाईंदर ते वसई ही रोरो सेवा अतिशय स्वस्त आणि वेळ वाचवणारी आहे. त्यामुळे पलीकडे जाण्यासाठी एक चांगला पर्याय उपलब्ध आहे. तसे पहिले तर रोरो सेवा ही सकाळी 7:30 वाजता चालू होते. मी दुसऱ्या फेरीसाठी आलो आहे 9:30च्या. मी तुम्हाला या रोरो बोटचं टाईम टेबल सगळं मी दाखवेन, तुम्ही त्याप्रमाणे येण्याचं तुमचं प्लॅनिंग करा. रोरो बोटीचा वेळ झाल्यामुळे रोरो बोट निघाली. या बोटीमधून माणसं आणि गाड्या यांचेच ने आण केली जात नाही, तर पशु पक्षी आणि प्राण्यांचे सुद्धा ने आण केली जाते. पहा, जशी फेरी बोट निघाली तसे हे समुद्र पक्षीसुद्धा आपल्या मागोमाग आपल्याबरोबर येत असतात. आपण प्रवास जो करतो तो उल्हास नदीच्या खाडीतून, त्यामुळे आपल्याला येथे अनेक प्रकारच्या मच्छीमारांच्या बोटी आपल्याला येथे पाहायला मिळतात. चला मित्रांनो, आता आलेलो आहे. आता वसईच्या या दुसऱ्या टोकाला आपण पोहोचलेलो आहोत. तर आता आपण जाऊया. चला. रोरो बोटीचा आनंद घेत आणि समुद्र पक्ष्यांची मजा बघत बघत वसईच्या खाडीच्या पलीकडे केव्हा पोहोचलो काय कळलंच नाही. हे तिकडे भाईंदरचं टोक राहिलं आणि ही इकडे आपण हे वसई. चला, इथून थोड्याच अंतरावर Vasaicha killa आहे, तो आपल्याला चालत जायचा आहे. हे बघा, हे पर्यटक चालले आहेत Vasaicha killa पाहायला.
वसईच्या पलीकडे आल्यावर या वेळापत्रकाचा फोटो नक्की काढून घ्या, म्हणजे पुन्हा रिटर्न येत असताना तुम्ही वेळेमध्ये या बोटीसाठी याल. हे बघा, इथून आपण उतरल्यावर आपल्याला सरळ चालत जायचं आहे. इथून डाव्या बाजूने आपल्याला चालत जायचं आहे. तो बघा तिथे किल्ला दिसतो समोर. जय शिवराय मित्रांनो, मी संतोष मुळीक तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आणि आज मी तुम्हाला वसईच्या किल्ल्यावर घेऊन जाणार आहे. तोच तो किल्ला जो किल्ला चिमाजी अप्पाने जिंकून घेतला होता पोर्तुगीजांकडून. तर या किल्ल्यावर आपण जाणार आहोत. चला तर मग, हा बघा किल्ला, या किल्ल्यावर आपण जायचं आहे. चला. हे बघा मित्रांनो, हे वसई किल्ल्याचं एक प्रमुख द्वार आहे. ज्यावेळी आपण रोरो बोटीतून येतो त्यावेळी ह्या समुद्राच्या मार्गातून येणारं हे पहिलं द्वार. या किल्ल्याला प्रमुख दोन प्रवेशद्वार आहेत, एक जमिनीच्या बाजूने आणि एक समुद्राच्या बाजूने, जे आता आपण चाललो आहोत. वसईचा हाच तो किल्ला जो चिमाजी अप्पांच्या आणि मराठ्यांच्या थोर पराक्रमाची साक्षी देणारा किल्ला. किल्ल्याची बाहेरील तटबंदी एवढी मजबूत की आत किल्ला कसा असेल ही पाहण्याची उत्सुकता वाढत होती. चिमाजी अप्पाचा पराक्रम आठवत आठवत मुख्य दरवाजापाशी येऊन पोचलो. किल्ला बाहेरून जरी मजबूत वाटत असला तरी लोखंडी गज आणि खिळे मारलेल्या महाकाय दरवाजांनी आपली मान केव्हाच टाकलेली दिसत होती. पोर्तुगीजांच्या काळात या किल्ल्याला सेंट सेबेस्टियनचा किल्ला म्हणून ओळखत. चिमाजी अप्पांनी हा किल्ला जिंकून घेतल्यावर याचं नाव बाजीपूर ठेवलं, पण आपण या किल्ल्याला Vasaicha killa म्हणूनच ओळखतो. पूर्वीचं ठाणे आणि आताचं पालघर जिल्ह्यातील वसईजवळचा हा किल्ला भुईकोट किल्ला आहे. जलदुर्ग व भूदुर्ग या दोन्ही प्रकारात हा किल्ला मोडतो. किल्ला प्रचंड मोठा असून दशकोनी आहे. त्याच्या प्रत्येक कोपऱ्यावर एक बुरुज आहेत, असे 10 बुरुज आहेत. तटबंदी फार मजबूत असून साधारण 30 ते 35 फूट उंच आहे आणि हो, ती 5 फूट रुंदही आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यावर पुन्हा आपल्याला एक उजव्या बाजूला किल्ल्यात जाणारा एक दरवाजा भेटतो. इथूनच प्रवेश केल्यावर आपण संपूर्ण किल्ल्याचा फेरफटका मारू शकतो. हे बघ, हे त्यावेळचे जुने दरवाजे, जुने लाकडी दरवाजे अजूनही जसे तसे आहेत पहा. असे जुने दरवाजे आपल्याला एखाद्या किल्ल्यावर क्वचितच पाहायला मिळतात. हे बघा, हे जुने दरवाजे आहेत बघा. लाकूड बघा काय आहे, हे कड्या बघा, ह्या ही कडी, ही जुनी कडी दिसते बघा. कडी बघा अजून जशी तशी आहे. जुनं लॉक म्हणतात ना ते.
सध्या शासनाचं लक्ष नसल्यामुळे या किल्ल्यांची अशी दुरावस्था झालेली आहे. हे बघा, इथेच एक जवळ हनुमान मंदिर पण आपल्याला पाहायला मिळतं. हनुमान मंदिराच्या समोर रोवलेली ही डोलकाठी वसईच्या किल्ल्याची विजयाची आठवण म्हणून मराठ्यांनी इथे ही काठी रोवलेली आहे आणि ती आजतागायत मोठ्या दिमाखात जशीच्या तशी उभी आहे. किल्ला हस्तगत केल्यावर स्वतः चिमाजी अप्पा आणि मराठ्यांनी या हनुमान मंदिराची किल्ल्यावर स्थापना केली. एकमेव मिशी असलेला हनुमान येथे पाहायला मिळाला. त्या हनुमानाचं दर्शन घेऊन किल्ला पाहण्यासाठी पुढे निघालो. या मेन दरवाजामधून आपण जेव्हा येतो तेव्हा हनुमानाचं मंदिर आपल्याला दिसतंय. इथूनच डाव्या बाजूने आपण आता वरती जाऊया. या स्थानिक जनतेची पोर्तुगीजांच्या छळातून सुटका करण्यासाठी आणि मुंबईसारख्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी चिमाजी अप्पा आणि त्यांच्या मराठी सरदारांनी 1739 साली हा किल्ला पोर्तुगीजांकडून हस्तगत केला.
जागा नाही. हा, तिथून इथून असेल कदाचित.
दाखव, इथून तर जागा नाही झाली, इथून बघेल. तिथून ते पायऱ्या दिसत आहेत, वर जाऊन बघूया. कारण हा जो किल्ला आहे या किल्ल्याचं असं मार्गदर्शन असं डायरेक्शन असं कुठेच काही नाही. त्याच्यामुळे तुम्ही इथे आल्याच्या नंतर आपल्याला जिथे जायला मिळेल तिथे तुम्ही जा, पण सावधगिरीने जा, कारण इथे सगळं जंगल वाढलेलं आहे. किल्ल्यावर देखरेख नसल्यामुळे येथे काटेरी झुडपं आणि मोठमोठे जंगली वृक्ष वाढलेले पाहायला मिळतात.
हे इथे वर चढायला.
हे काय चढायला आहे ना. वसईचा हा किल्ला, ज्याला बसेन किल्ला म्हणूनही ओळखला जातो, मुंबई आणि ठाण्यापासून अगदी जवळ असलेला हा किल्ला. इथे आल्याच्यानंतर आपल्याला चुकायला होईल की इथे पायरी आहे म्हणून, पण असं समोर यायचं. काळ्या दगडात बांधलेला हा किल्ला तेवढाच मजबूत आणि प्रशस्त आहे. किल्ल्यावर एकूण 10 बुरुज आहेत आणि त्या प्रत्येक बुरुजाला पोर्तुगीजांनी आपल्या ख्रिश्चन संतांची नावं दिलेली आहेत. ही एक बुरुजासारखी जागा दिसते, कारण काय इथे चिमाजी अप्पाने जेव्हा हा किल्ला जिंकून घेतला तेव्हा ह्या बुरुजांची नावं बदलून हिंदू पद्धतीने ठेवली. कैलास, यशवंत, भवानी, बाहरी, कल्याण, लक्ष्मण, गणेश, वेताळ, दर्या आणि फत्ते अशी ही बुरुजांची हिंदू पद्धतीत नावे ठेवण्यात आली होती. ही समोर दिसते ती भाईंदरची खाडी म्हणजेच उल्हास नदी. याच किल्ल्यावरून मुंबईच्या प्रदेशावर लक्ष ठेवणं सोपं जाणार होतं. इथून आलो आपण. हां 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 हां, बरोबर बरोबर हां बरोबर बरोबर.
बरोबर ना?
हां आहे वा वा वा. हा मुख्य दरवाजा जो आपण रोरो बोटीतून येतो आणि बोटीतून आल्याच्या नंतर इथे आपण डाव्या बाजूला वळतो तेव्हा हा मुख्य दरवाजा दिसतो आणि तिथून मग आपण ह्या दरवाजातून आत जाऊन हे बघा इथे हे बघा, हे हनुमानाचं मंदिर, इथे बाहेर पडतो आपण. हे हनुमानाचं मंदिर आणि तिथून मग चालत असं वर आपण येतो. हे बघा मित्रांनो, खजुराची झाडं. हे बघा खजूर लागलेत बघा, दिसतायत खजूर, खजूर लागलेत. सगळे काटेरी वृक्ष इथे वाढलेले दिसत आहेत. तुम्ही जर येणार असाल तर लवकर या, कारण काय माहीत आहे दुपारच्या वेळी इथे खूप ऊन असतं आणि या उन्हामध्ये फिरायला खूप त्रास होतो. थांब थांब थांब. 110 एकरच्या परिसरात पसरलेला असा हा एक विस्तीर्ण किल्ला, ज्याच्या तिन्ही बाजूने पाणी आणि दलदलीने वेढलेला आहे. तर या किल्ल्याला प्रमुख दोन प्रवेशद्वार आहेत. एक प्रवेशद्वार जमिनीच्या बाजूने आहे, तर दुसरे प्रवेशद्वार हे समुद्राच्या बाजूने आहे. दगड अजून जसे आहेत त्या स्थितीमध्येच आहेत. थोडीशी काहीशी मलमपट्टी केलेली आहे, पण ती काही किल्ल्याला उभारी देण्यासारखी नाही आहे. पण खरंच लक्ष देण्याची गरज आहे. हे बघा किल्ले. सर्वप्रथम 14व्या शतकात भंडारी भोंगाळे नावाच्या राजांनी हा किल्ला बांधला. त्यानंतर 1530मध्ये गुजरातच्या बहादूरशाहने हा किल्ला त्यांच्याकडून जिंकून घेतला. मग पुढे 1534मध्ये पोर्तुगीजांनी बहादूरशाहकडून हा किल्ला जिंकून घेतला. 1739मध्ये चिमाजी अप्पांनी वीर पराक्रम गाजवून आपल्या मावळ्यांसह हा किल्ला जिंकून घेतला. तसेच पूर्वी वसईला बसीन म्हणायचे, ते नाव बदलून बाजीपूर असं ठेवलं. हे टेहळणी बुरुज आहे, एवढी पायवाट दिली आहे ना, ही टेहळणी बुरुज आहे. या किल्ल्यात एकूण 3 चर्च आढळतात. त्यातलं पहिलं चर्च सेंट जोसेफ चर्च, ज्याचं पूर्णपणे छप्पर उडालेलं आहे आणि भिंतीसुद्धा काही तग धरून उभे आहेत. किल्ल्याच्या बुरुजाची माहिती घेऊन मी पुढे निघालो. या टेहळणी बुरुजाच्या वाटेवरून पुढे पुढे चालत जात आपल्याला खाली असलेली तीनही चर्च पाहता येतात. हे किल्ले मराठ्यांच्या पराक्रमाची साक्षी देतात, पण आज ह्या किल्ल्यांची अवस्था पहा काय आहे.
खाली उतरूया काय?
उतर खाली. कुठे खाली, कुठून उतरायला? इथे, इथून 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 चल खाली.
आहे ना उतरायला?
हा आहे ना खाली उतरायला.
ते सगळं तसंच आहे ना, नंतर मग ते बुरुज हे झालं.
तिथून मग फिरायला जा. हे बघ वरती हे बघ, हे इथे पण आहे ना, हे काय दिसते नाही बघ. अरे बापरे, सावकाश यायला पाहिजे यार. हे बघा, हेच ते सेंट जोसेफ चर्च, किल्ल्यातील पहिलं चर्च आहे ना. खाली झालं, ये ना, ये, सावकाश ये, सावकाश ये.
हे बघा, मला वाटतं ना हे चर्च असेल, चर्च पूर्वीचं ना चर्च असणार.
हा किल्ला पोर्तुगीजांचा होता.
पोर्तुगीजचा किल्ला आहे ना, त्याच्यामुळे इथे पोर्तुगीजांची बांधणी दिसते आपल्याला.
थांबा ना जरा.
हां, किल्ल्याच्या समुद्र बाजूच्या दरवाजातून जेव्हा आपण किल्ल्यात प्रवेश करतो तेव्हा या चर्चमध्ये आपण मागील बाजूतूनच प्रवेश करतो.
हात पण घे.
हे इथे आहे नाही बा. सध्याच्या स्थितीला चर्चवर छप्पर नाही, भिंतीही ओबडधोबड झालेली आहेत, पण चर्चच्या कमानी अजून जशाच्या तशा आहेत हे वैशिष्ट्य. चर्चच्या आत असलेला एकमेव दगडी घुमट सुस्थितीत आहे हे पाहायला मिळालं. नुसत्या दगडाने आणि वेगळ्या प्रकारच्या मातीने बनवलेली ही चर्च अजूनही तग देऊन आहेत हे नवल. वा, पहा मित्रांनो, हे दगड एकावर एक रचलेले आहेत, पण यांची आता अशी दुरावस्था झाली की ह्याच्यामधले हे बघा, ही सगळी माती निघते बघा, हे बघा, म्हणजे हे दगड आता एकमेकाला पकडण्याच्या पलीकडे आहेत. हे बघा. कुठेही लोखंडाचा वापर न करता फक्त दगड मातीने बनवलेली ही चर्च गतकाळातील स्थापत्यकलेचा अनुभव देऊन जाते. एकावर एक केलेली दगडांची सुबक मांडणी ही खरंच पाहण्यासारखी आहे. आणि हो, चर्चच्या दरवाजांचे दगडही अतिशय कलात्मकतेने कोरलेले दिसतात. हे किल्ल्याच्या आवारात असलेलं पहिलं church, Saint Joseph church. Church आतून आणि बाहेरून पाहून त्याची भव्यता आणि देखणं पण लक्षात येतं. वसईचे हे किल्ले. किल्ल्यात असलेलं हे पहिलं चर्च पाहून पुढे अजून काही पाहायला मिळतं का याचा शोध घेत पुढे पुढे जात होतो. काही किल्ल्यांना बालेकिल्लासुद्धा असतो, म्हणजे छोटीशी गडी. तटबंदीच्या आत हे बालेकिल्ले सुरक्षित असतात. ह्याच बालेकिल्ल्यातून प्रवेश करून किल्ल्यात असलेल्या अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. साधारणतः किल्ला बांधून झाल्यावर लोक राहायला येतात, पण येथे या वसईत लोक आधी राहायला आली, त्याच्यानंतर या शहराची प्लॅनिंग केलं, शहर वसवलं, रस्त्यांची व्यवस्था केली, सांडपाण्याची व्यवस्था केली, त्याच्यानंतर हा किल्ला बांधण्यात आला.
हे बघा, अशी भक्कम अशी तटबंदी दिसते बघा आपल्याला. या बालेकिल्ल्यात एक विहीर सुद्धा आहे, ती पाहायची आहे. पण आधी आपण या पायऱ्या चढून वर जाऊन बालेकिल्ला वरून कसा दिसतो ते पाहूया.
आमचं कबटाला काही नाही.
हे बघा, हे गाववाले लोक आहेत तिकडचे.
याला.
इथे एक समोर समोर एक विहीर दिसते. बालेकिल्ल्यात एकमेव पुरातन विहीर पाहायला मिळाली. पाणी आहे पण हे काय पाणी पिण्यायोग्य नाही आहे, कपडे धुण्यासाठी वापरलं जातं. हा किल्ला बांधून झाला तेव्हा ह्या किल्ल्यात चर्च, कॉलेज, हॉस्पिटल, कारागृह, न्यायालय, धान्य कोठार, वाचनालय, दारुगोळाचे कोठार आणि मोठी भली अशी एक बाजारपेठसुद्धा अस्तित्वात होती. इकडे सुद्धा एक काहीतरी खड्ड्यासारखं दिसतंय, पाहूया काय ते. बघ, अक्षरशः घाण करून टाकली आहे बघा. आणि हो, या बालेकिल्ल्याच्या पलीकडे स्वतः चिमाजी अप्पाने स्थापन केलेलं वज्रेश्वरी मातेचं मंदिर आणि महादेवाचं मंदिर सुद्धा पाहायला मिळणार आहे. हे बघा, हे आतमध्ये येण्याचा रस्ता आहे. सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे. चर्चमध्ये फेरफटका मारत असताना मंदिरातल्या घंटांचा नाद कानी ऐकू आला. ही तीच चिमाजी अप्पाने स्थापन केलेली मंदिरं असतील का म्हणून मंदिर पाहण्याची उत्सुकता वाढू लागली. जेव्हा किल्ला पोर्तुगीजांकडे होता तेव्हा तेथे त्यांनी 3 चर्च बांधली आणि त्या तिन्ही चर्चवर लावण्यासाठी युरोपहून पंचधातूपासून बनवलेल्या भलामोठ्या घंटा आणल्या होत्या. आज त्या घंटा इथे दिसत नाहीत, पण त्या घंटा आता कुठे आहेत हे तुम्हाला मी पुढे सांगेन, त्यामुळे हा व्हिडिओ असाच पाहत राहा. मंदिरं पाहण्याआधी किल्ल्याच्या दुसऱ्या टोकाकडे असलेल्या कैलास बुरुजाकडील दरवाजाकडे पोहोचलो. हाच तो किल्ल्याचा दुसरा दरवाजा जेथून जमिनीच्या मार्गे किल्ल्यामध्ये प्रवेश करता येतो. किल्ल्याची थोडक्यात माहिती या फलकावर दिलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता. ह्याच रस्त्याने पुढे चालत आल्यावर चिमाजी अप्पांचं एक सुंदर असं स्मारक पाहायला मिळतं. चिमाजी अप्पा बाळाजी विश्वनाथांचे पुत्र आणि बाजीराव पेशव्यांचे धाकटे बंधू.
त्यांनी मराठा साम्राज्याचा विस्तार केला. कुशल नेतृत्व आणि धोरणात्मक कौशल्य हे त्यांच्या पराक्रमाची खास वैशिष्ट्य आणि त्यातच आपल्या मावळ्यांसह वसई किल्ला जिंकून घेणारे एक थोर पराक्रमी योद्धा म्हणून इतिहासात त्यांची नोंद आहे. चिमाजी अप्पा आणि त्यांच्यासोबतच्या मराठ्यांनी सेंट सेबेस्टियन बुरुज सुरुंगाने उडून देऊन किल्ल्यात प्रवेश केला आणि कडवी झुंज देऊन Vasaicha killa सर केला. तर मित्रांनो, ज्यावेळी आपण बसने येतो त्यावेळी बघा हा इथून आपली बस येते किंवा आपण जे आपलं वाहन घेऊन येतो इथून येतो. आणि हे बघा, हे नागेश्वर मंदिर आहे. तर ह्या स्टॉपला आपल्याला उतरायचं आहे. बघा, इथे येण्यासाठी ST नाही आहे, पण महानगरपालिकेच्या बसेस आपल्याला इथे भेटतात. साधारण 20-25 रुपये त्यांची तिकीट आहे. इथे नागेश्वर मंदिर स्टॉप सांगितलं की हे बघा इथेच आपण उतरतो. आणि ज्यावेळी आपण रस्त्याने किंवा बसने येतो तेव्हा ही आपली इथूनच आपला सुरुवात होतं. किल्ला पाहण्यासाठी आपल्याला इथूनच सुरुवात होतं, हे नागेश्वर मंदिराकडून. तर सर्वप्रथम आपण नागेश्वर मंदिरात जाऊन आपण पाया पडूया आणि तिथून मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. सुंदर असं नागेश्वर मंदिर आहे. हीच ती रस्त्याच्या कडेला असलेली पेशवेकालीन दोन प्राचीन मंदिरे पाहायला मिळतात. एक आहे वज्रेश्वरी मंदिर आणि दुसरं महादेव नागेश्वर मंदिर. या मंदिराचा इतिहाससुद्धा तेवढाच रंजक आहे. जेव्हा या वसईत पोर्तुगीज जनतेचा अतोनात हाल करत होते, छळ करत होते, आया बहिणींना त्रास देत होते, सक्तीचे धर्मांतर करत होते, अशा छळाने जनता त्रस्त झाली होती. या छळातून जनतेला बाहेर काढण्यासाठी चिमाजी अप्पांनी वसईची मोहीम आखली आणि युद्धावर जाताना वज्रेश्वरी देवीला नवस केला की जर तुझ्या कृपा आशीर्वादाने मी हा किल्ला जिंकला तर येथेच मी एक किल्ल्यासारखं देऊळ बांधून देईन. त्यामुळे चिमाजी अप्पांनी Vasaicha killa जिंकला आणि म्हटल्याप्रमाणे इथे देवीचं देऊळ बांधून दिलं. हेच ते प्राचीन मंदिर जे आजही येथे आपल्याला पाहायला मिळतं आणि या देवीची पूजा अर्चासुद्धा रोज नित्यनियमाने केली जाते. वज्रेश्वरी मंदिराच्या समोरच नागेश्वराचं एक सुंदर असं मंदिर आहे. हे मंदिरसुद्धा तेवढंच पाहण्यासारखं आहे. मंदिराच्या आत सुंदर असं शिवलिंग पाहायला मिळतं. आत्ताच पूजा अर्चा झाल्यामुळे फुलांचा छानसा सुगंध संपूर्ण मंदिरभर दळवळत होता.
त्या काळात किल्ल्यात ऊसाची शेती केली जायची.
ये चल, ये इकडे बघूया, इथे जाऊया ये.
ब्रिटिशांच्या काळात या किल्ल्याची खूप पडझड झाली होती आणि ती भरून काढण्यासाठी ब्रिटिशांनी लिटिलवूड नावाच्या व्यक्तीला साखरेच्या कारखान्यासाठी हा किल्ला दिला. मात्र अपेक्षित पैसा न मिळाल्यामुळे कर्जबाजारी झालेल्या लिटिल वूडने किल्ल्यातले दगड विकण्यास सुरुवात केली आणि हेच दगड ब्रिटिशांच्या काळात मुंबईमध्ये मोठमोठी इमारतींची बांधकामे होत होती, त्या बांधकामांसाठी या किल्ल्याचे दगड वापरले गेले होते.
तेच तर दाखव. मागे मागे मागे. हे बघा कशी भग्नावस्था झाली बघा. प्रत्येक ठिकाणी पडझड झालेली आपल्याला जास्त दिसते बघा.
ह्या किल्ल्यामध्ये हॉस्पिटल्स, कारागृह आणि मोठमोठी अशी कॉलेज होती, पण नेमकी कुठची इमारत कशाची आहे ती काय सांगता येत नाही.
बघा हे इथे दिसते मस्त काय की असं एक.
ही पहा, अनेक खोल्या असलेली एक इमारत इथे आपल्याला पाहायला मिळते.
हा छोट्या छोट्या खोल्या दिसत आहेत बघा, छोट्या छोट्या खोल्या आहेत या.
इतिहासात वसईच्या तहाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, जो बाजीराव पेशवे आणि इंग्रज यांच्यामध्ये 1802मध्ये झाला. यात वसईचा बराचसा भाग इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि तेव्हापासूनच या वसईच्या किल्ल्याला म्हणजेच वसईच्या किल्ल्याला उतरती कळा लागली.
हे किल्ले पाहून आलात की इथूनच मग हे पाहायला जा. हे बघा, इथून आत गेलात, सरळ सरळ चालत गेलात की समुद्राच्या ठिकाणी, खाडीच्या ठिकाणी आपण पोचतो आणि तिकडनंच आपल्याला रोरो बोट भेटते आपल्याला ती भाईंदरला जायला.
किल्ल्याच्या या प्रशस्त भिंतीला वळसा घालून अजून दोन चर्च पाहण्यासाठी पुढे जावं लागतं.
किल्ला जर पाहायला गेलं तर भरपूर मोठा आहे आणि आपली फिरण्याची क्षमता असली पाहिजे तर आपण संपूर्ण किल्ला पाहून घेऊ शकतो. अजून दोन चर्च आपल्याला पाहायचे ते इथून आपण येणार, या गेटमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथे दोन चर्च आहेत.
प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपल्याला पहिलं चर्च भेटतं, the Holy Name of Jesus Church. मित्रांनो, या वसईच्या किल्ल्यातील हे दुसरं चर्च जे पोर्तुगीजांनी बांधलेलं आहे. पहा, या चर्चच्या मुख्य दरवाजावर असलेले या दगडी प्रवेशद्वारावर सुंदर अशी नक्षीकाम केलेली आपल्याला पाहायला मिळते. वसई किल्ल्यातील हे एकमेव चर्च जे अजूनही चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. किल्ल्यातील सर्व इमारतींची छपरं नष्ट झालेली आहेत, पण एकमेव ह्या चर्चचं छप्पर अजूनही शाबूत आहे.
काही चर्च ही जमीनदोस्त झालेली आहे. जे काही भिंती आहेत त्या सगळ्या पडझड झालेली भिंती. काही चर्चने आपले तग धुवून आहेत, पण काही चर्च अक्षरशः जमीनदोस्त झालेली आहे. हे बघा, इथे सुद्धा भग्नावस्थेमध्ये सगळं हे आपले इथे दिसतात चर्च. हे बघा, सगळी भग्नावस्था.
हे बघा, हे वसई किल्ल्यातील तिसरं आणि शेवटचं church, Francis Church of Saint Anthony. संपूर्ण किल्ल्यात फेरफटका मारला, तीनही चर्च पाहिली, पण सगळ्यात सुंदर आणि देखणं चर्च मला हेच वाटलं, कारण सुटसुटीत बांधणी आणि प्रत्येक दरवाजावर असलेली कमान खरंच पाहण्यासारखी आहे. कदाचित हे चर्च त्या काळी खूप सुंदर दिसत असेल, म्हणूनच गतवैभवाची साक्ष देणारी त्या काळाची स्थापत्यकला आपल्याला आज इथे अनुभवायला मिळते. पण आता ह्या चर्चची सगळ्यात जास्त दुरावस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. ऊन, वारा, पाऊस यांच्या तडाख्यात सापडलेली चर्च जणू काही शेवटची घटका मोजत आहेत. हा किल्ला म्हणजे एक मोठं शहरच होतं. 110 एकर परिसरात पसरलेले हे शहर, ज्या शहरात मोठ्या प्रमाणात लोकवस्ती होती आणि प्रत्येकाचं दैनंदिन जीवन चालण्यासाठी येथे अनेक प्रकारच्या सुविधाही होत्या. असं म्हणतात, येथे आधी शहर वसवलं आणि नंतर त्याच्या अवतीभोवती किल्ला बांधला गेला. न्यायनिवाडा करण्यासाठी न्यायालय बांधली, कैद्यांना शिक्षा देण्यासाठी तुरुंग बांधले, तसेच येथील विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी कॉलेजेस बांधली. रोजचा दैनंदिन व्यवहार चालण्यासाठी मोठमोठ्या बाजारपेठा वसवल्या. पोर्तुगीजांच्या काळात हे सर्व काही होत होतं, पण जेव्हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला तेव्हा मात्र या किल्ल्याची दुरवस्था व पडझड व्हायला सुरुवात झाली, ती आज तागायत. चिमाजी अप्पांनी हा किल्ला जिंकल्यावर तेथे असलेल्या 3 चर्चमधील तीनही घंटा महाराष्ट्रातील वेगवेगळ्या मंदिरांस अर्पण केल्या. त्यातील एक भीमाशंकर येथील पुरातन मंदिरात लावलेली असून तिचे वजन 5 टन आहे. दुसरी घंटा नाशिक येथील गोदावरी काठच्या मंदिरास अर्पण केली. ती आतून काळी असून 1 मीटर व्यासाची आहे. तर तिसरी घंटा जेजूर येथील शिखर शिंगणापूर या मंदिरात आहे.
असाच एक किल्ला भाईंदरच्या घोडबंदरला आहे. या किल्ल्याचा पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. तो सुद्धा असाच प्रकारे पडझड झाला होता, पण शासनाने त्या किल्ल्याची डागडुजी हातात घेतल्यामुळे तो किल्ला थोडासा पाहण्यासारखा तरी वाटतो आहे. तर हा किल्ला तुम्ही पाहिल्याच्या नंतर तो किल्ला पहा. Vasaicha killa आणि चर्च सगळं पाहून झालं आहे. आता घरी जायचं आहे. तर जसं आलो, समजा जर आपण रोरो बोटीने आलो तर जसं आलो तसंच परत मागे जायचं आहे. पण जर आपण बसने आलो तर आपल्याला त्या नागेश्वर मंदिराच्या इथेच परत बस पकडायची आहे. ती थेट आपल्याला वसई स्टेशनला घेऊन जाईल.
आजचा माझा दिवस खूप काही चांगलं पाहण्यात आणि शिकण्यात गेला, याचं मला समाधान आहेच. मिशी असलेला हनुमान मी कधीच पाहिला नव्हता, तो या किल्ल्यावर पाहायला मिळाला. Vasaicha killa आणि तेथील एकूणच आठवणी मनात साठवून नव्या ऊर्जेने एक नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी घराच्या दिशेने वाट धरली.